T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
जे एस पी एम संचलित जयवंतराव सावंत इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी यांच्या संयुक्त विद्यमानं चंद्रकांत दादा पाटील उच्च तंत्रशिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री यांचा वाढदिवस आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त काल वृक्षारोपण करण्यात आले. दहा जून ते चोवीस जून हा पंधरवडा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला. या पर्यावरण दिवशी वेगवेगळी झाडे लावून म्हणजेच वड, पिंपळ, नीम, फणस झाडे लावण्यात आली आणि निसर्गाची कशी काळजी घेता येईल या विषयावर मार्गदर्शन. सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती campus director doctor Vasant Bugade sir आणि डॉक्टर संजय सावंत तसेच जयवंत सावंत इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांनी अत्यंत मार्मिक अशा भाषेत सांगितले आणि झाडे लावल्यावर त्याची काळजी कशी करावी याबद्दल सांगितले. तसेच आमच्या कॉलेजचे principal sir doctor Praful Adkar sir यांनी झाडांचे असलेले औषधी गुणधर्म सांगितले आणि ते कोणत्या आजारावर उपयोगी असतात ते देखील विद्यार्थ्यांना सांगितले. आजच्या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रफुल्ल आडकर तसेच जे एस पी एम हडपसर शैक्षणिक संकुलाचे संचालक doctor Sanjay Sawant sir, doctor Vasant Bugade sir यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन आणि कार्यक्रम संपन्न करण्यासाठी प्राध्यापक सागर सोनार यांनी केले. तसेच प्राध्यापक अनुराधा पाटील, प्राध्यापक स्वप्नील गाडेकर, प्राध्यापक निकिता कोलते, प्राध्यापक प्रगती लगदिवे, क्षितिजा डोंबाळे, राजेंद्र खांडेकर, स्वप्नाली सावंत, प्रियंका महाजन, शहाजी परांदे, पवार काका, कल्पना सुरवसे, सुनीता गायकवाड यांनी सहकार्य केले.
या फार्मसीवाले या पुढं.
थोडं पाणी होता.
थोडं
थोडं म्हणजे
एकच कॅन आहे का?
एक मिनिट जरा बाजूला एक फोटो घेते.
नाही नाही ऐकून येते फोटो.
हो, पाणी लागणार.
दोन आहेत ना, आणखी एक आहे ना.
तिथं हाय पाणी पण त्याला पाईप
सगळं बाकीचं पण घेतलं
घेतलं.
सगळे उभे राहा एकदा.
मग ते जोडा, आणा आणा.
दुसरी झाड पण सोबत घ्या, हातात घ्या ते मॅडम. हातात घ्या ते.
हातात घ्या.
तिथं पण दोन तीन झाड होते.
आम्ही या जमिनीचे वादी आहेत, प्रति- प्रतिवादी सरकार आहे, आम्ही त्याच्यामुळे थांबलो.
या बुजू नंतर थांबा. नेसते मेटी पोच दे म्हणतो तर तिकडं ते हे करत. हा
पोरं धरा की ना हातात. हा. ते घ्या.
सर, इकडून या तुम्ही, इकडून या तुम्ही, फोटो काढणार आहे.
थोडं बोलूया आपण.
नाही, थांबा, थांबा, इकडून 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 फोटो या इकडे सर.
इकडं नाही, इकडं जी बिल्डिंग.
इकडे या, उलट सर, तिकडून फोटो काढा. हां, आता काढा.
या इकडे.
या सर इकडे.
आता ह्याला आहे ना.
ये तू आता.
आहे ना, अजून एक लावला. सर.
ये इकडे. तिथे एक चांगलं आहे.
ह्याला इथं घेऊ.
द्या. कुठे सांगा फक्त.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.